हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, बोल म्हणलं 2 दिवस झालं मी तुमचं.
अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो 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 हो.
हां, हां. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही कराड ढेबेवाडी आहे का तुमच्या ऐकण्यात?
हो, आहे ना.
हा, आलाय का कधी इकडं?
नाही, मी नाही आली ताई, पण आपल्याकडे अनुभव भरपूर आहेत ना तिथले.
हम्म हम्म हम्म.
हं, हं.
तर बघा, मला गेल्या वर्षी दादानी 41 दिवसाची सेवा दिली होती.
हां, हां. कोणत्या दादांनी?
केंजळे दादानी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
जून मध्ये.
हां, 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 हां.
तर
हां.
मग मला 41 दिवसाची सेवा दिलेली, कशी दिलेली की 5 वेळा काळभैरवाष्टक, 5 वेळा गोराष्टक आणि संक्षिप्त गुरुचरित्रातला 5वा अध्याय.
हां. हां, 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 हां. अच्छा. हां, हां, हां.
तर ते मग पुस्तक मला इथं नाही भेटलं. तर ते काळभैरवाष्टक आणि रामरक्षा हे म्हणलं दादा मला नाही वाचता येणार.
हां, हां, हां. हं.
तर मग म्हणलं तर कसं ताई देहारी पलंगावरी कसं तुम्हाला भेटल?
हां. हां. हं.
म्हटलं कराय काय हरकत नाही, पण मला वाचता येणार नाही, माझं शिक्षण नाही तसं झालेलं. मी एक म्हणलं मी तिसरी पास आहे.
हां, हां, हां.
मग ते इतके अवघड शब्द आहे, तर म्हणलं नाही मला काय नाही हरकत, म्हणलं तर मोबाईलला घ्या हे करून.
हां, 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 हां. हां, हां.
आणि ते दररोज 41 दिवस तुम्ही हे करा,
हां, हां.
ऐका.
हां, हां.
आणि ते झालं. परत ती केली मी गेल्या वर्षी घरासाठी केलेली सेवा ती, माझं घर होऊन द्या म्हणून.
अच्छा. हां, हां.
तर झाला आमचा विचार बघा, दीपावलीपर्यंत पक्का निर्णय झाला की यंदा बांधायचं.
हं.
तर हे आता दुसरा जून महिना याच्या आत पूर्ण घर झालं.
अरे वाह! अरे वाह!
आणि आपलं हे झालं आमचं ना. आता यंदा बघा गुरु दत्त जयंतीला मी मनानच आपलं पारायण केलं.
हां, हां, हां.
आणि मी असं कुठं कोणाला आता तुमच्यासारख्या लोकांनी विचारावं, कुठं विचारायचं आपण, कसं काय फोन कवा लागतो नाही लागत.
हां, हां.
ते पोरी बी माझ्या स्वामी सेवा करते बघा.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग त्या पोरींच्या कुंड आपलं कसं करू काय करू, मग ती सगळी माहिती घ्यायची.
हं, हं. हां, ते ना ताई ग्रुपवर विचारा, कोणी पण सांगेल ना तुम्हाला.
हा हा हा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
हा, चालेल. ऐका की एक आता माझा दत्त जयंतीचा अनुभव.
हां, सांगा.
तर गुरुचरित्राचं मी पारायण केलं 7 दिवसाचं.
हं, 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 हं.
आणि 14 तारखेला माझं पारायण ते झालं, संपलं, वाचून पूर्ण झालं.
अच्छा.
परत 15 तारखेला
हं.
दारात माझ्या पूर्व दिशेला जुन्या घराच्या तिथं हुंबराचं झाड आहे माझ्या दारात, औदुंबर म्हणतो ना आपण ते.
हां, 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 हां.
ते झाड आहे. त्या झाडाला मी दररोज आपली पुसते.
हं, हं, हं.
देवाला पाणी घातलं की ते हुंबराला बी हे करते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ते 15 तारखेला बघा ते बोटा इतक्या उंचीच
हां, हां.
असं त्रिशूळ असतं ना, त्रिशूळ वर तीन हे आणि बोटा इतक्याच उंचीच त्या जिथं मी पुसते त्याच्या खाली बरोबर ते तसं मला दिसलं.
हो, हो, हो. हां, हां.
तर मला वाटलं कोणीतरी काय असं हे केलेलं असं, म्हणून मी हातानं असं पुसलं तरी बी नाही ते गेलं.
हां. हां.
परत तेलकट आहे का काय तर म्हटलं ते बी नाही.
हं, हं, हं.
तेवढं मला ते तसं दिसलं. त्याच्यावर परत नाही काय तसं दिसलं.
ओह! अरे वाह! खूप छान ताई. खूप छान हां.
तेच हो हो.
हां, मी शेअर करते हां.
चालेल चालेल.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां.